Hello everyone, welcome back to my channel. तर ही जी मी शेव बनवली आहे ती मी पहिल्यांदाच बनवली आहे आणि खूप छान आणि परफेक्ट अशी कुरकुरीत खुसखुशीत अशी बनवली आहे. मलाही शेव करता येत नव्हती, पण मी यावेळेला म्हटलं की आपण करायचीच आणि सगळ्यांना शेव आवडते, तर मला तर खूप आवडते म्हणून मी ह्यावेळेला शेव केली. पण हा व्हिडिओ माझा खूप लेट आलेला आहे, तर नक्की बघा शेवटपर्यंत. तर इथे मी काही साहित्य घेतलंय. हा ओवा आहे आणि जिरा आहे एक एक चमचा. तर हे मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, ह्याची बारीक पावडर करून घेणार आहे. तर हे बघा, इथे छान असं फाईन पावडर आपण करून घेतले आणि नंतर मग ही जी भरड आहे ह्याच्यामध्येच आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत, कारण मी इथे 2 कप बेसन घेणार आहे आणि अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे. तर हे आपण छान असं वाटून घ्यायचं आहे कारण ह्याचं मिश्रण आपण नंतर त्या पिठामध्ये वापरणार आहोत. तर इथे मी 2 कप बेसन घेते आहे, जे की मी घरीच दळलेलं आहे. बाहेरचं पण घेऊ शकता कोणतंही. तर हे मी छान असं चाळून घेते आहे आणि चाळूनच घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये बिलकुल काही कचरा किंवा कण असता कामा नयेत, म्हणजे ते सोऱ्यामध्ये टाकल्यानंतर अडकता कामा नये, त्याच्यासाठी हे छान असं चाळून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असं चाळून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर मी इथे रॉक सॉल्ट टाकते आहे, पिंक सॉल्ट जे येतं, कोणतंही सॉल्ट वापरू शकता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल. तर रॉक सॉल्ट हे हेल्दी असतं म्हणून मग मी हे वापरते आहे. तर हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. आणि नंतर जे आपण पाणी केलेलं आहे, जे ओवा आणि जिरं याचं, तर हे छान असं गाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये जो चोथा असतो तो बाजूला करायचा आहे. पाहिजे तर तुम्ही थोड्या दुसऱ्यांदा पण ह्याच्यामध्ये पाणी टाकून ते घेऊ शकता, म्हणजे त्याचा पूर्ण अर्क छान अशी टेस्ट येते. तर ह्याच्यामध्ये आपण लसूणसुद्धा वाटून टाकू शकतो, लसूण आणि मिरची. तर सुरुवातीला मी म्हटलं जिरं आणि ओवा याचीच आपण शेव करून बघूया. तर हे जे आहे अर्धा वाटी पाणी, हे मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते आहे संपूर्ण. आणि नंतर जेव्हा आपल्याला पाणी जर लागेल तर आपण साधं पाणी वापरायचं आहे, जेवढं लागेल तेवढं. आणि बेसन भिजवायला काही जास्त पाणी लागत नाही, हे नुसतं बेसन आपण घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये कोणतंही दुसरं पीठ म्हणजे तांदळाचं पीठ आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार नाही आहोत. तर हे थोडंसं पातळसर असं आपण भिजवायचं आहे, एकदम घट्ट भिजवत नाही. तर हे बघा, हे चांगलं घासून घेतलं ना की छान असं मस्त त्याच्या शेव पडतात. तर हे अशा पद्धतीने आपण छान असं मस्त घासून घ्यायचं आहे आणि असं सरसरीत पीठ तयार करायचं आहे, बिलकुल घट्ट असता कामा नये ते.
तर हे अशा पद्धतीने मी तयार करून घेते. तर इथे आता आपण ह्या सोऱ्याला आतून तेल लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपलं पीठ चिकटणार नाही आणि व्यवस्थित शेव पडेल. तर संपूर्ण मी सोऱ्याला असं तेल लावून घेतलंय आणि जे पीठ आहे आता आपण तयार केलेलं ते मी चमच्याने ह्याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर तिथे कुठेही गॅप नाही ठेवायची आहे, पूर्ण असं दाबून ते पीठ भरून घ्यायचं आहे, चमच्याने भरून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी पूर्ण सोऱ्यामध्ये ते पीठ तयार करून घेतलंय आणि आता इकडे तेल तापायला ठेवलंय. तर मी बघते तेल तापलं काय, ते जरासा एक छोटासा गोळा टाकून बघते तर तो बुडबुडे येत आहेत. हे बघा, तो वरती आला म्हणजे आपलं तेल तापलंय. म्हणून मग आता आपण ह्याच्यामध्ये आपण शेव तयार करणार, पाडणार आहोत. तर हे छान आता गरम झालंय आपलं. तर ह्याच्यामध्ये आता आपण शेव टाकून घेऊया. कढई थोडी पसरटच घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला शेव त्याच्यामध्ये व्यवस्थित अशी टाकता येईल. तर हे झालंय आता, हे बघा. आणि जेव्हा पण आपण शेव तळणार आहोत तर ती मीडियम टू लो गॅसवरतीच तळायची आहे, एकदम हाय गॅस करायचा नाही आहे. तर इथे मी फर्स्ट टाईमच केली होती, तर त्याच्यामुळे मी असं थोडं थोडं टाकून केली आहे, कारण का शेव नंतर आपण तोडणारच आहोत. तर त्यामुळे माझी जे सोऱ्याचा जो साचा होता तो त्याची थोडीशी जाड होती, एकदम बारीक नव्हती. तर ही अशा पद्धतीचीच मी करणार आहे. एका साईडने थोडंसं किंचित कडक लागली की ती पलटून घ्यायची आहे आणि मग छान अशी थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत, पिंकिश असा ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशी तळून घ्यायची आहे. आणि मंद गॅसवर तळल्याने काय होतं की आतून पण शेकली जाते आणि मग ती छान अशी क्रिस्पी अशी आपली शेव तयार होते. तर इथे आता मी छान अशा पद्धतीने ही तळून घेते. शेव अगदी पहिल्यांदा जरी केली या पद्धतीने तरी छानच होते, म्हणजे काही चुकत नाही. अगदी नवशिके जरी असतील आणि कोणालाही फर्स्ट टाईम जरी असं करायची असेल तर ती शेव अशा पद्धतीने करून घ्यायची. अशा पद्धतीने केल्याने चुकत नाही बिलकुल, किंवा तेलात पसरत देखील नाही. तर या पद्धतीने नक्की करून बघा जर कोणाला करायची इच्छा असेल तर, कारण शेव जर घरी बनवली तर भरपूर खाता येते, मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा. मार्केटमध्ये नॉर्मली थोडी महागच मिळते, तर आपण घरी बनवली तर कशी छान अशी आपल्याला भरपूर पण मिळते आणि खाता पण येते. तर अशा पद्धतीने थोडं थोडं करून मी तळून घेते आहे.
सुरुवातीला मी थोडीच टाकली कारण मला पण अंदाज घ्यायचा होता की बरोबर झालंय की नाही, पण नक्कीच परफेक्ट झालं होतं. 2 पेले मी जे पीठ घेतलं होतं त्याला 2 चमचे तेल इनफ होतं, म्हणजे जास्त टाकलं असतं तर ते तेलात पसरलं असतं. तर इथे आता आपली शेव तयार झाली आहे. तर आता ती आपण काढून घेऊया. आणि आता दुसऱ्यांदा देखील मी दुसरं भरवण टाकते आहे, ते पण असंच मी थोडं थोडं करून टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून मलाही अंदाज येईल की नक्की व्यवस्थित होते किंवा पसरते. तर अशा पद्धतीने मी सर्व शेव करून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली शेव एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशी तयार झाली आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते, त्याच्या आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे. खायला एकदम उत्तम चविष्ट अशी आपली ही शेव तयार झाली आहे. तर नक्की तुम्ही करून बघा. या पद्धतीने केल्याने बिलकुल फसणार नाही, याचं मी उत्तम उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला. तरी बघा खूप छान अशी आपली शेव तयार झाली आहे. आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट देखील करायला विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.